मोदी हटाओ मोदी हटाओ हे आम्ही नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची व्यूहरचना बोलते. होय, देशातील राजकारणात मोदी म्हणजेच भाजप आणि भाजप म्हणजेच मोदी असं वातावरण अजूनही कायम असताना आता याच मोदींना चेकमेट देण्याचा संघाचा डाव आहे का अशा चर्चांना ऊत आलाय. आणि याच निमित्त ठरलं आहे ते म्हणजे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड. सध्याचे भाजपचे अध्यक्ष jp nadda यांचा कार्यकाळ तसा दोन हजार तेवीस लाच संपला, मात्र लोकसभा निवडणूक तोंडावर असल्याने त्यावेळी नड्डा यांचा कार्यकाळ वाढवण्यात आला. मात्र आता नड्डा यांच्याकडे केंद्रात मंत्रीपद असल्यानं भाजपच्या एक नेता एक जबाबदारी या धोरणानुसार त्यांच्याकडून राष्ट्रीय अध्यक्षपद काढून घेतलं जाणार आहे. अशा वेळी अध्यक्षपदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या मर्जीतील नेत्याला बसवण्याच्या तयारीत आहे अशा चर्चा सुरू आहेत. तर यात सर्वात आघाडीवर नाव येतंय ते म्हणजे sanjay joshi यांचं. मोदींचे विरोधक अशी त्यांची ओळख आहे. मग अशा वेळी sanjay joshi यांना भाजप अध्यक्ष करून मोदींना शह देण्याचा प्रयत्न संघ करतंय का? मोदींना हटवून rss ला काय फायदा होणार आहे? sanjay joshi हे संघासाठी ट्रम्प कार्ड कसे ठरतील आणि मोदी अस्तासाठी संघाने हा पहिला डाव टाकलाय का? त्याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तसं बघितलं तर आजही narendra modi हे देशाचे पंतप्रधान आहेत. तिसऱ्यांदा त्यांनी देशात भाजपची सत्ता आणली आहे. मात्र मागील दोन निवडणुकीत जसं मोदींचं वारं संपूर्ण देशात पाहायला मिळालं तसं यंदाच्या लोकसभेत काही दिसलं नाहीये. त्यामुळेच की काय चारशे पारचा नारा देणारी भाजपा दोनशे त्रेचाळीस जागांवर अडकली आणि चंद्राबाबू नायडू, nitish kumar या वैचारिक मतभेद असलेल्या सहकाऱ्यांचा टेकू घेऊन मोदींना सरकार चालवावं लागतंय. त्यातच आधीची भाजप आणि आत्ताची भाजप या जमीन अस्मानाचा फरक आहे. यापूर्वी r s एसच्या रणनीतीवर भाजप काम करायची, मात्र मोदी युगानंतर भाजपला संघाची जास्त अशी गरज कधीच पडली नाही किंवा भाजपकडून जाणून बुजून संघाला दुर्लक्षित करण्यात येत आहे अशीही चर्चा नेहमी सुरू असते. jp nadda यांनी तर भर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच भाजपला आता संघाची गरज नाहीये, आम्ही यापूर्वी सक्षम नव्हतो पण आता आम्ही सक्षम झालोय आणि भाजप आम्हीच चालवतो असं विधान केलं होतं. नड्डा यांच्या या विधानाने त्यावेळी राजकीय पडसादही उमटले. एवढंच नव्हे तर r s एसचे सरसंघ चालक mohan bhagwat यांनी नड्डा यांना खडे बोल देखील सुनावले. मात्र मोदींनी त्यावेळी या प्रकारावर ना कोणतं भाष्य केलं ना नड्डा यांना तंबी दिली. तेव्हापासून संघ आणि भाजपमध्ये सर्व काही आलबेल नाहीये असं म्हटलं जातंय. त्यामुळे भाजपच्या नव्या अध्यक्षपदावरून संघ आणि भाजप आमने सामने आलेत. भाजपवर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर आपल्या ऐकण्यातील आणि मर्जीतील अध्यक्ष असावा यासाठी संघाचा प्रयत्न आहे.
तर दुसरीकडे मोदी शहांना आपल्या मर्जीतला नेता अध्यक्ष करायचा आहे आणि या वादातून अजून काही भाजपला अध्यक्ष मिळालाच नाहीये. संघाकडून भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी तीन नावं सांगण्यात आली आहेत. यामध्ये मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री shivraj singh chauhan, राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे, RSS चे नेते sanjay joshi यांची नावं आहेत. मात्र या तिघात ही sanjay joshi यांच्या नावाला संघाची जास्त पसंती असून त्यांनाच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष करण्यात यावं यासाठी संघाकडून हालचाली सुरू झाल्या असल्याचं बोललं जात आहे. यामुळे मोदी शहा यांच्या गोटात मोठी खळबळ उडाली आहे. यासाठी sanjay joshi हे नेमके आहेत तरी कोण आणि मोदींचं आणि sanjay joshi यांचं नेमकं काय वाकडं आहे ते आधी समजून घेऊया. खरं तर साधे जीवन जगणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते म्हणून sanjay joshi यांची ओळख आहे. व्यवसायाने मेकॅनिकल इंजिनियर असलेले sanjay joshi यांना भाजपचं संपूर्ण मेकॅनिझम माहिती आहे. मेकॅनिकल इंजिनियरची पदवी घेतल्यानंतर sanjay joshi यांनी आपलं संपूर्ण जीवन RSSच्या सेवेसाठी समर्पित केलं. RSS मध्ये sanjay joshi हे मोठे स्वयंसेवक म्हणून ओळखले जातात. एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद मध्ये संघटन मजबूत करण्यासाठी sanjay joshi यांना RSSने गुजरातला पाठवलं. त्यावेळी त्यांना संघटन मंत्रीपद देखील देण्यात आलं होतं. तर narendra modi आणि sanjay जोशींनी एकदिलानं पक्षाचं काम करत एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये गुजरातमध्ये प्रथमच सरकार आणलं. त्यावेळी मुख्यमंत्री पदासाठी मोदी आणि जोशी यांच्या नावाचाही विचार करण्यात आला होता. मात्र दावेदारीत दोघेही मागे राहिले. त्यानंतर मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून केशुभाई पटेल आणि शंकर सिंह वाघेला यांची नावं पुढे आली. मोदी आणि जोशी यांनी केशुभाईंना पाठिंबा दिला होता, पण दोघांच्या लढतीत तिसऱ्याचा फायदा झाला आणि सुरेशभाई मेहता गुजरातचे मुख्यमंत्री झाले. याच काळात मोदींना दिल्लीला पाठवण्यात आलं आणि sanjay joshi संघटनेचे सरचिटणीस झाले. त्यामुळे गुजरातमध्येही त्यांचा मोठा प्रभाव वाढला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये गुजरातमध्ये पुन्हा एकदा भाजपची सत्ता आली. मोदींना त्यावेळी गुजरातमध्ये यायचं होतं, पण जोशींमुळे ते होऊ शकलं नाही असं बोललं जात आहे. इथपासून ते मोदी आणि जोशी यांच्यातील अंतर वाढतच गेलं. केशुभाई पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. मात्र दोन हजार एक मध्ये गुजरात नैसर्गिक आपत्तीचा बळी ठरला. भूकंपानंतरच्या विध्वंसाच्या काळात केशुभाई पटेल यांच्या मदतकार्याच्या धोरणांवर टीका झाली आणि Narendra मोदींना गुजरातचे नवे मुख्यमंत्री करण्यात आलं. मोदी मुख्यमंत्री झाल्यानंतर sanjay joshi यांची दिल्लीला रवानगी करण्यात आली. मात्र दोन हजार पाच मध्ये बनावट सीडी घोटाळ्यात sanjay joshi यांचा बळी गेला. या सीडीमध्ये sanjay joshi हे एका महिलेसोबत हॉटेलच्या रूममध्ये असल्याचं दिसून आलं आणि भाजपमध्ये खळबळ उडाली. संजय जोशींना महासचिव पदाचा राजीनामा द्यावा लागला. काही काळानंतर ती सीडी खोटी असल्याचं आणि हा व्हिडिओ हॉटेलमध्ये शूट केल्याचं समोर आलं.
यामागे गुजरातचे तेव्हाचे मुख्यमंत्री narendra modi यांचाच हात तर नाही ना, अशा चर्चाही सुरू होत्या. sanjay joshi सहा वर्षे राजकीय वनवासात गेले. मात्र मोदी विरुद्ध जोशी लढतीचा दुसरा अध्याय तेव्हा आला जेव्हा पक्षाचे अध्यक्ष नितीन गडकरी यांनी sanjay joshi यांना पक्षात परत आणलं आणि त्यांना उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीचे प्रभारी देखील बनवलं. एवढंच नव्हे तर राष्ट्रीय कार्यकारिणीत सुद्धा घेण्यात आलं. मात्र तोपर्यंत भाजपचे सर्वात मोठे नेते बनलेल्या narendra मोदींनी मात्र जोशींना विरोध करण्यास सुरुवात केली. sanjay joshi यांच्या निषेधार्थ narendra मोदींनी पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकांना अनुपस्थित राहण्यास सुरुवात केली आणि युपीच्या निवडणुकीत मात्र पक्षाचा प्रचार सुद्धा केला नाही. मे दोन हजार बारा मध्ये पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली तेव्हा narendra मोदींनी येण्यास नकार दिला होता. जोपर्यंत sanjay joshi राजीनामा देत नाही तोपर्यंत राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीला उपस्थित राहणार नाही अशी अट सुद्धा त्यांनी घातली. यानंतर sanjay joshi यांना राष्ट्रीय कार्यकारिणीचा राजीनामा द्यावा लागला. मागच्या बारा वर्षापासून sanjay joshi हे राजकारणातून साईडलाईनला झाले, मात्र संघाचे काम त्यांनी सुरूच ठेवलं होतं. आता sanjay joshi यांना भाजपचे अध्यक्ष करून मोदींवर कंट्रोल ठेवण्यासाठी संघाकडून हालचाली सुरू असल्याचं बोललं जात आहे. sanjay joshi पुन्हा भाजपमध्ये ऍक्टिव्ह झाले तर ते थेट मोदींना अंगावर घेऊ शकतात, भाजपमध्ये मोदींना पर्याय शोधू शकतात आणि कदाचित हीच देशाच्या राजकारणातून मोदींच्या अस्ताची सुरुवात ठरेल असं राजकीय जाणकार सांगतात. पुढच्या वर्षी मोदी पंचाहत्तर वर्षांचे होतात, त्यामुळे भाजपच्या नियमानुसार मोदींना पंतप्रधान पदावरून पायउतार होण्याची सुद्धा शक्यता दिसते. ती हिंमत sanjay joshi हेच करू शकतात, पण ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तरच. खरं तर narendra मोदींना दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं पंतप्रधान केलं होतं, मात्र सत्तेत गेल्यानंतर मागील दहा वर्षात मोदींचे आणि संघाचे संबंध म्हणावे असे बरे नसल्याची चर्चा अधूनमधून सुरू असते. त्यातच मोदी शहांनी मागच्या दहा वर्षात अनेकदा पक्षाच्या विचारधारेला तिलांजली देत केवळ सत्तेचं राजकारण केलंय. मेहबूबा मुफ्ती, nitish kumar, चंद्राबाबू नायडू, ajit pawar अशा विरुद्ध विचारधारेच्या नेत्यांसोबत सत्तेसाठी हात मिळवणी केली आणि भाजपचा विचार घालवला असा आरोप सुद्धा त्यांच्यावर होतोय. भाजपने सत्तेच्या मोहापायी आपले जुने मित्र गमावले आणि हे सगळं करत असताना संघाला फारसं विचारात सुद्धा घेतलं नाही. त्यामुळे आता तरी पक्षावर आपला कंट्रोल राहावा यासाठी आपल्या मर्जीतील आणि मोदींना नडणारा चेहरा म्हणून sanjay joshi यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष करण्याचा संघाचा घाट आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मोदींना खरंच देशाच्या राजकीय पटलावरून बाहेर करेल का आणि त्यात त्यांना यश मिळेल का? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.